आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या भावना व्यक्त करत अष्टपैलू क्रिकेटपटू जसा मैदानामध्ये आवश्यक असतो त्याचप्रमाणे उत्कृष्ट संसदपटू हा सभागृहात आवश्यक असतो मान्य देवेंद्रजी आपल्या महाराष्ट्र सरकारचे कॅप्टन एकनाथ शिंदेजी सभागृहातले आपले अंपायर राहुल नार्वेकर जी <laughs> आपले वाईस कॅप्टन अजित पवार जी आता थर्ड अंपायर नाही म्हणतात त्यामुळे अंपायरच म्हणावं लागेल डॉक्टर नीलमताई गोरेजी आणि अंबादासजींना काय म्हणायचं मग विरोधी पक्ष नेते <laughs> अंबादास दानवेजी बी सी सी आयचे फायनान्स मिनिस्टर आशिष शेलारजी या ठिकाणी उपस्थित चंद्रकांत पाटील पाटीलजी त्याचप्रमाणे संजय बनसोडेजी विशेष रूपाने ज्यांच्या सत्काराकरता आपण एकत्रित झालो आपल्या भारतीय चमूचे कर्णधार आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी कॅप्टन म्हणून एक आपली अतिशय आगळीवेगळी प्रतिमा उभी केली ते श्री रोहित शर्माजी बॅटर आणि कॅचर असे सूर्यकुमार यादवजी यशस्वी जयस्वालजी शिवम दुबेजी आता यांच्यापैकी कोणी जास्त छक्के मारले मला माहिती नाही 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 रोहित तर आहेच मी यशस्वी आणि शिवमच्याबद्दल बोलतो आहे पारस मामरेजी अरुण कानडेजी जितेंद्र भोळे विलास आठवले सर्वच मंचावरील मान्यवर समोर बसलेले सर्व सन्मान्य आमदार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की ज्या अपराजित भारतीय टीमने टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला त्याच्या चार यशस्वी खेळाडूंचं आणि कॅप्टनचं या ठिकाणी आपण स्वागत करतो हो आहोत त्याची संधी आपल्याला मिळाली आहे आणि विशेषतः कॅप्टन रोहित शर्मा यांनी एकाच दिवशी आपल्याला आनंदही दिला आणि दुःखही दिलं आपल्याला कप जिंकून वर्ल्ड कप जिंकून विश्वविजेता होऊन आपल्याला प्रचंड मोठा आनंद त्यांनी दिला आणि त्याच दिवशी टी ट्वेंटीमधनं रिटायरमेंट घोषित करून आपल्याला दुःख देखील दिलं पण मला असं वाटतं की निश्चितपणे रोहित शर्मा या खेळाडूचं नाव भारताच्या क्रिकेटमध्ये एक जी आमची मोठ्या खेळाडूंची मांडियाळी आहे की ज्यांच्याशिवाय भारतचं क्रिकेट पूर्ण होऊ शकत नाही तशाच प्रकारचं नाव हे आता रोहित शर्मा यांचं आहे हे देखील या ठिकाणी आपण मान्य केलं पाहिजे कपिल देव आणि धोनींनंतर आपल्याला विश्वचषक जिंकून देणारे या ठिकाणी रोहित शर्मा आहेत आणि आपल्यापैकी राजकीय लोकांना माझा सल्ला आहे की रोहित शर्मा ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स करतात ती आपण बघितली पाहिजे म्हणजे कमीत कमी बोलून आपल्या ले बॉडी लँग्वेजने देखील उत्तर देता येतं हे रोहित कडनं आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी शिकता येईल आणि किती विक्रम त्यांच्या नावाने आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे टी ट्वेंटीचे जगातले सर्वात यशस्वी कर्णधार हे रोहित शर्मा आहेत पन्नास सामने जिंकून टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विजय मिळवणारे हे देखील रोहित शर्मा आहेत त्यासोबत सर्वाधिक रन सर्वाधिक शतक पन्नास धावांसाठी सर्वाधिक पार्टनरशिप असे इतके मोठ्या प्रमाणात त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी विक्रम केलेले आहेत पण सगळ्यात महत्वाचं काय तर एक कॅप्टन म्हणून त्यांनी त्यांच्या टीमचा मिळवलेला विश्वास त्यांच्या कुठल्याही टीम मेंबरला जर विचारलं आपल्यापैकी अनेक लोक टीम मेंबरचे इंटरव्ह्यू आपण बघत असतो त्यावेळेस ते, ते ज्या आदराने आणि प्रेमाने रोहित शर्मा यांचं नाव घेतात मला असं वाटतं की कोणालाही जर लीड करायचं असेल तर त्यांनी हे शिकलं पाहिजे की कधी कठोर वागून देखील पण आपल्या टीम मेंबरच्या मनात विश्वास की आमचा कॅप्टन हाच आम्हाला विजयापर्यंत नेऊ शकतो हा आमचा कॅप्टन आहे हा आमचा कर्णाधार आहे हे जे काही आपल्याला त्यांच्या एकूण सगळ्या व्यवहारात पाहायला मिळतं आणि म्हणून मला असं वाटतं की एक उत्तम कॅप्टनची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये चार चांद जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते रोहित शर्मा यांनी केलेलं आहे आणि सूर्यकुमार यादव यांच्या नावातच सूर्य आहे आणि हे उगवता व सूर्य हा मावळतीचा सूर्य नाही आहे खरं म्हणजे रोहित शर्मांचा तर अनुभव खूप मोठा आहे पण या चौघांमध्ये काही कॉमन असेल तर बॉलरला त्या ठिकाणी रात्री झोप येणार नाही अशा प्रकारे बॅटिंग करणं हे चौघांचंही कॉमन आहे हे मैदानात उतरले की चौके आणि छक्के याचा हिशोबच या ठिकाणी राहत नाही आणि सूर्यकुमार यादव देखील आपण सगळ्यांनी बघितलं ज्या प्रकारची बॅटिंग ते करतात अक्षरशः मला असं वाटतं की अनेक वेळा बॉलर्सला वाटत असेल की हे नसले तर बरं आहे आणि टीम अडचणीत असताना सेंचुरी मारणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असे प्लेयरच आपल्याला जिंकून देऊ शकतात आणि अर्थातच त्यांनी जो कॅच पकडला तो कॅश तर आपण कोणी विसरूच शकत नाही आणि ते देखील मनात हेच म्हणत मना असतील की बरं झाला कॅच माझ्या हातामध्ये आला पण असा हा काही योगायोग नव्हता तो तुमचा श्रम होत तुमची प्रॅक्टिस होती त्यामुळे इतका कठीण कॅश तुम्ही पकडू शकले असा कॅच म्हणजे बाउंड्रीच्या बाहेर जायचा तो परत आत फेकायचा परत आत येऊन तो पकडायचा इट वॉज वन ऑफ द इम्पॉसिबल टास्क जी तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली आहे शिवम दुबे खरं म्हणजे यांचे तर चौके छक्के किती आहेत आय पी एलमध्ये देखील आपण बघितलं की त्याची गिनतीच नसते हे मैदानात आल्यानंतर बॅट अशी चालते की मला अनेक वेळा असं वाटतं की ही कुठली वेगळी शक्ती त्या बॅटमध्ये आहे का अशा प्रकारचं काही त्याला लावलेलं आहे का त्यांनी अशा प्रकारचं त्या ठिकाणी वाटावं आणि त्याचसोबत आमच्या यशस्वी जयस्वालनी देखील एकाच सिरीजमध्ये सातशे प्लस अशा प्रकारचे रन करून जवळपास सुनील गावस्करांनंतर पंच्याहत्त पंचेचाळीस वर्षांनी हा रेकॉर्ड त्यांनी तयार केला इतका युवा खेळाडू पण आज अशा प्रकारचा रेकॉर्ड हा त्यांनी या ठिकाणी तयार केला आहे त्यामुळे मला असं वाटतं की असे सगळे खेळाडू आज आपल्याला या ठिकाणी आपल्या मुंबईतले आहेत आपल्या महाराष्ट्रातले आहेत महाराष्ट्राला खरोखर मला असं वाटतं की यांनी सगळ्यांनी धन्य केलं आहे आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना म्हणू इच्छितो की वी आर प्राऊड ऑफ यू महाराष्ट्र इज प्राऊड ऑफ यू आणि निश्चितपणे आज या सगळ्यांचा सत्कार करण्याची संधी आपल्याला मिळाली माननीय मुख्यमंत्री माननीय अध्यक्ष माननीय उपसभापती यांचे मी मनापासून आभार मानतो कारण काल आम्ही देखील मुठीत धरून बसलो होतो कारण गृहमंत्र्याकरता इतके लोक एका ठिकाणी जमा होणं म्हणजे ते घरी जात पर्यंत आपली विकेट तर पडणार नाही ना अशा प्रकारची परिस्थिती असते पण थँक्यू रोहितजी तुम्ही त्याचा उल्लेख केला खरोखर काल आपल्या मुंबई पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलं खूप मोठ्या प्रमाणात लोक येतील हे अपेक्षित केलंच होतं पण अपेक्षेच्या दुप्पट लोक आले मुंबईकरांचं जे प्रेम आहे ते इतकं ओसांडून काल वाहत होतं पण मुंबईकरांनी शिस्त मोडली नाही म्हणून मुंबईकरांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक या निमित्ताने विनंती करतो की आपलं ऐतिहासिक वानखेडे स्टेडियम आहेच अतिशय सुंदर स्टेडियम आहे पण आशिषजी या ठिकाणी आहेत आशिषजी आता मुंबईला वानखेडेपेक्षा मोठ्या स्टेडियमची देखील आवश्यकता आहे <laughs> त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल बी सी सी आय असेल या सगळ्यांना जी काही मदत लागेल निश्चितपणे आमचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी करतील एक वानखेडेची सर कुठल्या स्टेडियमला येऊ शकत नाही कारण ते ऐतिहासिक आहे पण तरी देखील एक मुंबईला आधुनिक एक लाख लोक मावतील अशा प्रकारचं स्टेडियम हे मुंबईमध्ये येत्या काळात आपण सर्वांनी मिळून करावं एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि जाता जाता एवढंच सांगतो की रोहितजी आमच्याकडे डकवर्थ लुईसचा नियम आहे कोण निवडून येईल आणि कोण सरकार स्थापन करेल आणि कुठे ॲव्हरेजवर कोणाचा विजय होईल हे सांगता येत नाही पण हे जरी असलं तरी देख पण हे जरी असलं तरी देखील आज आम्ही सगळे एकत्रित आहोत तुम्ही बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव आहे आणि तो भाव आपला भारत जिंकलाय आणि तुम्ही तो जिंकवलाय हा भाव सगळ्यांच्या चेहऱ्यावर आहे म्हणून तुमचे आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या टीम इंडिया करता एकदा स्टँडिंग ओवेशन सगळ्यांनी द्यावं भारत माता की भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की भारतीय संघाचा भारतीय संघाचा रोहित शर्माचा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र